नमस्कार, आज आपण बनवणार आहोत आवळ्याचा मुरब्बा. तर आवळ्याचा मुरब्बा बनवण्यासाठी मी 1 किलो आवळे घेतले. छान असे बिना डागाचे आणि फ्रेश असे आवळे किसून घेतलेले आहेत आणि जे आवळे असे खराब आहेत ते मी बाजूला काढून घेतलेले आहेत. तर मुरब्बा बनवताना केव्हाही चांगले आवळे घ्यायचे आहेत आणि हे आवळे मी छान असे किसून घेतलेले आहे, किसणीने छान बारीक किसून घेतलेले आहेत. आणि आता याला लागणारं साहित्य बघू. आवळ्याचा हा किस जवळपास हा 0.75 किलो किस आहे. त्याच्यानंतर 1 किलो गूळ, 0.75 किलो आवळ्याला 1 किलो गूळ घेतलेला आहे मी. आणि त्याच्यासाठी त्याच्या टेस्टसाठी आपण घेतलेला आहे सुंठ, मिरेपूड, हे आहे काळं मीठ आणि हे आहे सेंधा नमक. जर आपल्याला उपवासाचं बनवायचं असलं तर आपण हे सेंधा नमक टाकू त्याच्यामध्ये आणि जनरल खायसाठी असलं तर आपण काळं मीठ टाकू. तर हे फक्त चवीसाठी आपल्याला थोडंसं टाकायचं असतं शेवटी. तर मी आता याची प्रोसिजर तुम्हाला सांगते.
तर बघा, आता आपण आपल्याला हा जो आवळ्याचा किस आहे याला आपल्याला स्टीम करून घ्यायचा आहे.
तरी आता बघूया आपण याची प्रोसिजर कशी आहे.
तर आपण सर्वप्रथम फुल गॅसवरती पाणी गरम करून ही अशी गरम वाफ चाळणीमध्ये कोंडून घेतलेली आहे आणि आता याच्यावर आपण डायरेक्ट हा किस टाकणार आहोत. 5 ते 7 मिनटं आपण याला छान वाफवून घेऊ. पूर्ण गरम करून फुल गॅसवरती आपल्याला याला स्टीम द्यायची आहे. फुल गॅसवर असली तरच ते 5 ते 7 मिनटात होईल. जर तुम्ही गॅस कमी केला तर तुम्हाला 15 ते 20 मिनटं त्याला स्टीम द्यावं लागेल. म्हणून हे काम कधी पण फुल गॅसवर करायचं आहे. तर आता आपले 5 मिनटं झालेले आहेत. तर हे बघा, छान हा शिजून आलेला आहे. हे बघा, हे छान वाफवून घेतलेला आहे आपण. आणि हा आता आपण एका गंजामध्ये काढून घेऊ. मोठ्या पातेल्यामध्ये छान काढून घेतो. आता आपण याच्यामध्ये हा गूळ टाकून ठेवू. हे बघा, आता आपण याच्यामध्ये पूर्ण हा गूळ टाकून घेतलेला आहे. तर या गुळाला आपण याच्यामध्ये छान असं मिक्स करू आणि याला रात्रभर असंच राहू देऊ. रात्रभर म्हणा किंवा 6 ते 7 तास याला असंच ठेवायचं आहे आपल्याला. तर 12 वाजता मी याला उकळून याच्यात टाकलं तर मी संध्याकाळी 6 ते 7 किंवा 8 वाजता याला छान शिजवून घेणार आहे.
गुळाचं पण छान पाणी होऊन जाईल आणि हा जो किस आपण उकडून घेतलेला आहे हा याच्यामध्ये छान मेल्ट होऊन जाईल. गूळ आणि आवळ्याचा किस हा एकत्र छान मेल्ट झाला की मग नंतर आपल्याला ह्या याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकून मग याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण याला रेस्ट करायला ठेवून देऊ.
तर हे बघा, आता याला आपले जवळपास 8 तास झालेले आहे. दुपारी 12पासून ते संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंत आपण याला मुरत ठेवलेलं होतं आणि हे छानपैकी एकजीव झालेले आहे. बघा, गूळ आणि आवळा दोघं पण एकजीव झालेले. आता या दोघांनाही आपल्याला थोडं शिजवून घ्यायचं आहे. शिजवून म्हणजे याला याच्यामध्ये जेवढं पाणी आहे ना ते पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर आता आपण याला गॅसवर ठेवून शिजवून घेऊ आणि बाकी इन्ग्रेडियंट्स त्याच्यामध्ये टाकून घेऊ. हे बघा, हे आता आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे. मंद आचेवरती आपल्याला शिजवायचं आहे. शिजवताना याला सतत ढवळत राहायचं, म्हणजे तो खालून लागणार नाही. आवळ्यामुळे आणि आवळा आपण उकडून घेतल्यामुळे आणि गूळ टाकल्यामुळे त्याला जेवढं पाणी सुटलेलं आहे ते पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे याच्यामध्ये, नाही तर मग तो मुरब्बा खराब होतो. म्हणून हे पाणी आटेपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. हे बघा, आता हे आपण छान ढवळून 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 शिजवून घेतलेलं आहे आणि यातील जे पाणी आहे ते वाफेच्या रूपाने निघून जाते. असंच आपल्याला याचं पाणी जितकं काढता येईल तितकं काढून घ्यायचं आहे. याचा कलर पण छान ब्राऊन झालेला आहे, चॉकलेटी कलर आलेला आहे. थोडं याला घट्टसर हा जो पाक होऊन राहिलेला आहे हा थोडा घट्ट झाला की आपण याला काढून घेऊ. हे बघा, आता हे असे बुडबुडे येत आहे त्याच्यामध्ये, तर आपला हा आता मुरब्बा होत आलेला आहे. हे बघा, छान हा घट्ट पण झालेला आहे. हे बघा, छान असा छान कलर येईपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे आणि <clears throat> थंड झाल्यावर बघायचं, जर अजून थोडी गरज वाटली तर परत शिजवायचं, पण शक्यतो आता गरज वाटणार नाही. जवळपास पाऊण तास आपण याला शिजवलेला आहे. हे बघा, हे आहे मिरे पावडर. आता ही मिरे पावडर आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि ही आहे सुंठ पावडर, ही पण आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊ आणि थोडा वेळाला शिजवू. हे आहे सेंदा नमक. याला आपल्याला उपासाला खाता यावं म्हणून आपण याच्यामध्ये सेंदा नमक टाकतोय. नमक हे फक्त स्वादासाठी टाकायचं, आपल्याला जास्त नाही टाकायचं आहे. थोडंसं जर आपण मीठ टाकलं तर प्रिझर्वेटिव्ह पण होईल आणि आपल्याला टिकून राहायला पण मदत होईल. म्हणजे <clears throat> जवळपास 1 ते 1.5-2 चमचे आपण याच्यामध्ये सेंदा नमक टाकून घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला सेंदा नमक नसेल टाकायचं तर तुम्ही काळं मीठ पण टाकू शकता, पण आपण सेंदा नमक टाकल्यामुळे आपण हे काळं मीठ याच्यामध्ये नाही टाकणार आहे.
कोणतंही एकच मीठ टाकायचं आहे. जर आपल्याला सेंधा मीठ नसेल टाकायचं तर आपण काळं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये.
आणि ही विलायची थोडीशी बारीक करून घेतलेली आहे. विलायची पूड पण आपण यात टाकून घेऊ. आणि 4 ते 5 लवंगा. याच्यामुळे काय होईल की हा जो मुरब्बा आहे हा टिकून राहण्यास आपल्याला मदतच होईल. खायच्या वेळेस लवंग बाजूला काढून खाता येते आणि लवंगेचा जेव्हा याच्यामध्ये अर्क उतरेल त्यावेळेस ते थोडीशी तिखट आणि छान टेस्ट येईल. तर आता सर्व सामान टाकल्यानंतर आपण याला 5 ते 10 मिनटं फिरून घेतो आहे आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊ. तर आता हा आपला आवळ्याचा मुरब्बा तयार आहे. हा आवळ्याचा मुरब्बा तुम्ही तयार झाल्यानंतर शक्यतो काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा आणि प्लॅस्टिकची बरणी टाळा. शक्यतो प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये नका ठेवू. आणि ही जी बरणी आहे तुम्ही ही फ्रीजमध्ये ठेवली तर हा मुरब्बा तुमचा कितीही दिवस राहतो आणि तसा पण राहतो, पण फ्रीजमध्ये जर ठेवली तर खूप छान राहतो आणि थंड असतो. जेव्हा तुम्हाला खायचं आहे त्यावेळेस तुम्ही वाटीमध्ये थोडासा काढून घ्या, गरम पाण्यामध्ये ती वाटी ठेवा, थोडासा मेल्ट करून घ्या आणि खायला घ्या. खूप छान टेस्ट येते आणि जितका हा जुना होईल तितके त्याच्यामध्ये औषधीय गुणधर्म उतरतील आणि तुमच्या पोटासाठी खूप चांगला राहील. तरी हे रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.